भिजून घेतला आहे मी. आता हिरवी मिरची टाकत आहे, मीठ चवीनुसार, शेंगदाण्याचं कूट, बटाटा उकडून कुस्करून घेत आहे. एकच बटाटा घेतला आहे मी उकडून. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. असे आपले ब साबुदाणा वडे आपण थापून घेऊया. अशा प्रकारे मी बनवून घेत आहे बघा. हे बघा, माझे साबुदाणा वडा तयार आहे. तेल गरम झालं की नाही बघत आहे मी. एक एक साबुदाणा वडा थोडासा लालसर होईपर्यंत आपण तळून घेऊया दोन्ही साईडने. अशा प्रकारे आपण साबुदाणा वडा तळत आहे. आणि उपवासाला तर खूपच छान लागतात, दह्यासोबत छान लागतात खायला. उपवासाची स्पेशल डिश, सगळ्यांनाच आवडतो साबुदाणा वडा. अशा प्रकारे माझे साबुदाणा वडे करून तयार झालेले आहेत. दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता.